महाविकास आघाडीतले पक्ष श्रीमंत मराठ्यांचे आहेत. महाविकास आघाडीतल्या पक्षांनी सत्ता स्वतःकडे काबीज केली आहे. माझ्या राजकारणाच्या 40 वर्षाच्या काळात एकमेकांना संपवण्याची भाषा पहिल्यांदा ऐकली. असं Gheun Taak नाही तर एकेकाळी मविआचा भाग असणारे Prakash Ambedkar यांची ही वक्तव्य आहेत. श्रीमंत मराठ्यांनी मविआतील काँग्रेस, Sharad Pawar आणि शिवसेनेतल्या काही पुढाऱ्यांना विकत घेतलंय असंही Prakash Ambedkar म्हणालेत. लोकसभा निवडणुकीत मविआचा घटक पक्ष होऊ पाहणारे Prakash Ambedkar यांचा बळी जाणार हे आम्ही तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं, हे आठवतं का? त्यानंतर जेव्हा Prakash Ambedkar आपल्या वंचितची ताकद मविआच्या बाजूने उतरवायला तयार होते तेव्हाच Prakash Ambedkar यांना नुसतं झुलतं ठेवण्यात आलं होतं आणि शेवटी Prakash Ambedkar यांनी स्वबळावरती लोकसभा लढवली होती. शिवाय मुंबईत जिथं ठाकरेंनी उमेदवार उभे केले होते तिथं आपले उमेदवार त्यांनी उभे केले होते. त्यावेळेस मुंबईत वंचितचा ठाकरेंना फटका अशा आशयाचा एक व्हिडिओसुद्धा आपण केला होता आणि त्या व्हिडिओला घेऊन टाकच्या आजवरच्या प्रवासातला सर्वात पाहिला गेलेला व्हिडिओ म्हणून तुम्ही भरभरून प्रेमही दिलं होतं, हेही तुम्हाला आठवत असेल. हेच प्रेम कायम राहू द्या. आता विषयाला हात घालू. Prakash Ambedkar यांची ओबीसी बचाव यात्रा महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. परभणी ते प्रसारमाध्यमाशी बोलत होते तेव्हा त्यांनी वरची विधानं केली आहेत. याशिवाय आंबेडकर यांनी उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांबाबत जे एकेरी विधान केलं ते खूप दुर्दैवी असल्याचंही नमूद केलंय. नमस्कार, मी दिलीप. लोकसभेचा अनुभव पाहून Prakash आंबेडकरांनी वंचित आगामी विधानसभेत स्वबळावर लढेल असं जाहीर केलं होतं आणि त्या दृष्टीनं Prakash Ambedkar कामालाही लागलेत. त्याचाच परिपाक म्हणून Prakash आंबेडकरांनी राज्यभर सुरू केलेली ओबीसी आरक्षण यात्रा. Prakash Ambedkar यांनी Manoj Jarange यांनी केलेल्या ओबीसी आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीलाही जोरदार विरोध केला आहे. परभणीत झालेल्या पत्रकार परिषदेत तर बाळासाहेबांनी महाविकास आघाडीची लक्तरच वेशीवर टांगली आहेत. श्रीमंत मराठ्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी पवार गट आणि उबाठा गटातल्या पुढाऱ्यांना विकत घेतलंय. तिन्ही पक्ष श्रीमंत मराठ्यांचे आहेत. राज्यात सध्या जे भांडण सुरू आहे ते श्रीमंत Maratha आणि गरीब Maratha असं आहे. त्यामध्ये ओबीसी आरक्षणाचा बळी दिला जात आहे. याच कारणामुळे आम्ही त्या आघाडीतून बाहेर पडलो आहोत. तुला बघून घेईन अशी भाषा आजवरच्या 40 वर्षाच्या माझ्या राजकारणात कधीच पाहिली नाही. उद्धव ठाकरे यांची ही भाषा अत्यंत दुर्दैवी आहे, अशा शब्दात Prakash आंबेडकरांनी मविआच्या कारभारावरती ताशेरे ओढलेत आणि आपण तर या मविआतून का बाहेर पडलो हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अर्थात Prakash Ambedkar यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा का काढली याचं कारण स्पष्ट आहे. लोकसभेत ओबीसींची विखुरलेली मतं Prakash Ambedkar यांच्या लक्षात आली आणि ही मतं जर वंचितकडे वळवण्यात Prakash Ambedkar यशस्वी ठरले तर वंचितला त्याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होऊ शकतो, हे Prakash Ambedkar यांच्यासारख्या मातब्बर नेत्यानं ओळखलं नसतं तरच नवल. मात्र त्यांच्या या विधानांनी मविआ कशा प्रकारे हॅक केली गेली आहे आणि तिथं कसं आणि कोणतं राजकारण चालतं हे मात्र स्पष्ट झालंय. त्यामुळेच Maratha आरक्षण प्रश्नी मविआतल्या एकाही नेत्याने आपली भूमिका शिंदेंच्या सरकारसमोर लिहून पाठवली नाही किंवा काही दिवसांपूर्वी मातोश्रीवर काढण्यात आलेल्या मराठ्यांच्या मोर्चालाही उद्धव ठाकरे सामोरे गेले नाहीत हेही विसरता येणार नाही.
Prakash Ambedkar यांनी केलेली मविआ विरोधी विधानं तुम्हाला पटतात का? Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन पटापट कमेंट करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.